सर्वांना सस्नेह नमस्कार. मी ठाणे येथून सौ नंदा कोकाटे. माझा थोडक्यात साहित्यिक परिचय असा आहे. 2010 साली वडिलांचं निधन झालं, त्यावेळेला त्यांना श्रद्धांजली म्हणून मी पहिली कविता लिहिली. त्यानंतर त्यांच्याच आठवणींवरती एक पुस्तक संपादित झालं. त्यापुढे अनेक दिवाळी अंक, मासिक, वृत्तपत्रात माझ्या कविता प्रसिद्ध केल्या मी. डॉक्टर नारायण तांबे, ठाणेभूषण डॉक्टर नारायण तांबे यांच्या आत्मचरित्राचं प्रथम आणि द्वितीय आवृत्तीचं आणि तसेच कोरोना काळात त्यांच्या 12 पुस्तकांचं संपादन मी केलं आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त एक हिंदी गीत राष्ट्राला समर्पित केलेलं आहे. अनेक काव्यसंमेलनांमध्ये निमंत्रित कवी म्हणून सहभाग आहे. 3 वर्ष नीलपुष्प साहित्य मंडळाची उपाध्यक्षा म्हणून मी काम पाहिलं आणि सध्या साहित्य भारती कोकण प्रांत या संस्थेसाठी मी कार्यरत आहे. माझी कविता घेते, एक मिनिट हं. आहे अमर प्रेम, राधाकृष्णावर आधारित आहे. कान्हा तुझ्या बासरीची धून ऐकुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. राधे अमर तुझे माझे प्रेम भुवनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. ओ कान्हा लागला मला तुझा छंद, तूच माझ्या जीवाचा आनंद. ओ तुझ्या प्रेमात झुलते स्वच्छंद, माझ्या रोमा रोमात तुझा गंध. नजर कशी हटवू तुझ्या मुखावरुनी, नजर कशी हटवू तुझ्या मुखावरुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. कान्हा तुझ्या बासरीची धून ऐकुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. राधे अमर तुझे माझे प्रेम भुवनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. ओ राधा गुंतलो मीही तुझ्यात, जादू आहे ग तुझ्या रूपात. ओ तूच माझी या श्वासा श्वासात, तुझ्या विना ना रमतो कशात.
दूर नको जाऊ अशी जीव लावूनी, दूर नको जाऊ अशी जीव लावूनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. राधे अमर तुझे माझे प्रेम भुवनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. ओ कान्हा यमुना तीरी रासलीला, धुंद गोपी गोपिका सोबतीला, ओ नृत्य बेभान चांदण रातीला, सोळा भक्तीचा चंद्र साक्षीला. बाहूत तुझ्या पुन्हा पुन्हा आले फिरुनी, बाहूत तुझ्या पुन्हा पुन्हा आले फिरुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. कान्हा तुझ्या बासरीची धून ऐकुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. राधे अमर तुझे माझे प्रेम भुवनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. ओ राधे हृदयात तू माझ्या वसली, गोड गोजिरी छबी मनी ठसली. ओ तुझी पैंजणे पायी ऋण झुणली, तुझी कंकणे कानी खण खणली. उत्कंठा वाहे नैनी माझ्या ओसंडुनी, उत्कंठा वाहे नैनी माझ्या ओसंडुनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. राधे अमर तुझे माझे प्रेम भुवनी, तूच माझी प्रीत सखे अंतरातुनी. कान्हा तुझ्या बासरीची धून ऐकुनी, भाळले मी तुझ्यावरती मन मोहुनी. धन्यवाद.